नाही नाही आता पालकमंत्र्याचं वाटप झालेलं आहे. आता जे मिळालेलं आहे त्याबद्दल ज्या माझ्या ज्या भावना आहेत मी आमचे नेते अजितदादा पवार आणि आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे व्यक्त केलेले आहेत. आणि आमच्याकडे काय आहे की श्रद्धा आणि सबुरी आणि नेत्यावर निष्ठा आहे.
म्हणता येईल का आपल्याला?
तर आमच्या काय भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी ठेवायची असते.
ते शिर्डीला जाऊन आल्यामुळे सारखं त्यांच्या
हा, आणि काय आहे की ज्यावेळेला असं युतीचं सरकार असतं त्यामध्ये काही घटना अशा घडत असतात, त्या संयमानं घेऊन आपले प्रश्न निकालात काढावे लागतात. मी दोन दिवस होतो नाशिक मुक्कामी साईबाबांच्या चरणावर, त्यामुळे आता आम्ही आलो आहे आता आज सकाळीच. त्यामुळे काय झालेल्या घटना काही मला आम्हाला माहिती नाही. आम्ही आजच वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि ते सातत्यानं दरेगावी येतात, आपल्या शेती करायला येतात. तुम्ही बघितलं असेल अनेक वेळा तुम्ही प्रसारमाध्यमांनी दाखवलेलं आहे, ते नातवाला घेऊन शेती करतायत, त्यांना शेतीचा आनंद आहे. ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री दावोसला गेल्यामुळं आता कदाचित मंत्रिमंडळाची बैठक होणार नाही म्हणून चार दिवस शेती बघायला गेले असतील.
अनेक
हे सहपालकमंत्र्याची पद्धत नवीन झालेली आहे, हे खरं आहे. पूर्वी काय असायचं की त्या जिल्ह्यातला एखादा मंत्री असला दुसरा की तो सहपालकमंत्री असायचा. मी मुंबईला गेल्यानंतर हे सहपालकमंत्री म्हणजे काय आहे हे नक्की समजून घेईन.
ज्या
काय लावलेलं आहे हे तिघा नेते मंडळींनी ठरवलं असेल. आणि तुम्ही म्हणताय ते खरं आहे की साताऱ्यामध्ये कमी संख्या असून सुद्धा नेमलेलं आहे. आता मला मुंबईला गेल्यानंतर मी समजून घेईन की बाबा नक्की काय झालेलं आहे. आता नेमकं तत्त्व काय जर ठरलं असेल तर त्या तत्वाबरोबर काम म्हणजे व्हायला पाहिजे होतं. तत्त्व कुठं बिघडलं की मग अशा घटना होतात. मग आता ते तत्त्व काय ठरलं होतं, म्हणजे तिघा नेत्यांची काय चर्चा झाली ते आम्हाला कायच सांगितलेलं नाही, आम्हाला सांगण्याची काही आवश्यकताही नाही. ठीक आहे, ज्यावेळा तीन पक्ष एकत्र येतात, युती सरकार असतं किंवा आपण कोएलिशन गव्हर्मेंट करतो, त्यामध्ये मतमतांतर असू शकतात. मला वाटते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसमधून आल्यानंतर याचा प्रश्न हा मिटेल आणि मला वाटतं व्यवस्थितपणानं काम पालकमंत्रीपदाचं होईल. आता हे बघा, वीस वर्ष मी मंत्री आहे, एकोणीस वर्ष आता हे विसावं लागलं. यामध्ये मी आहे चौदाच महिने पालकमंत्री या जिल्ह्याचा. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे. मला मिळाली सव्वा वर्ष सव्वा वर्ष, तरी मी लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे.
कोल्हापूर.